जे प्रकरण सुरू आहे त्याचा आगामी जी लोकसभा निवडणूक आहे त्याचा काही परिणाम पडेल?
<coughs> आता शिवजयंती जो प्रकार घडला तो माझ्याकरता भूषणाव आहे. मला नाही वाटत की त्याच्यामध्ये माझी प्रतिमा खराब होईल. उलट रात्री बारापर्यंत महिला सुरक्षित राहण्याची गॅरंटी लोकांपर्यंत गेली की आमच्या महिलांचं रक्षण पोलीस नाही करू शकत, पण संजय गायकवाडचे छावे करू शकतात, कार्यकर्ते करू शकतात. हा विषय नंबर एक झाला. राहिला हायकोर्टाचा विषय, मी स्पष्ट केलं की हे हायकोर्टात जर आम्ही गेलो असतो तर तिथंच खारी झालं असतं, विषय संपला असता. आताही आम्ही या अफींच्या आणि हा दुसऱ्यात महत्त्वाचा विषय, मर्दनी बातमी छापली की पोलीस हायकोर्टाच्या दणक्याने पोलीस नमले. पोलीस नमले नाही. परवाचं रेकॉर्डिंग माझ्याकडे, मी एस पीला फोन केला, हायकोर्टाचा अवमान करू नका, ताबडतोब गुन्हा दाखल करा, हे मी सांगितलं.
तुमचा फोन गेल्यानंतर गुन्हा दाखल करून राहिले ते, याचा अर्थ त्यांना भीती होती.
असं काही विषयच नाही ना.
तुमचा फोनची गरज का गेली?
नाही नाही, मला वाटली गरज.
पोलिसांच्या आठ
उद्या उद्या पोलिसांवर असा आरोप होणे की एक स्थानिकचा आमदार आहे, सत्तेतला आमदार आहे, याच्या दबावात गुन्हा दाखल होत नाही, कोर्टाचा अपमान होणे, मी स्वतः फोन केला.
हे काम त्यां हे काम त्यांचं होतं, तुमच्या फोनची गरज नव्हती.
पोलिसांच्या कर्तव्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते का?
नाही नाही नाही, कर्तव्याचा चिन्हाचा विषय नाही आहे, पण माझं कर्तव्य मला पार पाडावं असं वाटलं आणि मी त्यांना स्वतः म्हटलं की तुम्ही ताबडतोब गुन्हा दाखल करा, पुढचा तपासात काय निष्पन्न व्हायचं ते होईल. आणि या गुन्ह्याच्या विरोधात मी चारशे ब्याऐंशीमध्ये फोर एटी टूमध्ये मी एफ आर क्रॅश करायकरता, हा जो एफ आर केलेला आहे हा एफ आर क्रॅश करायकरता मी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहे आणि हा गुन्हा तिकडेच खारिज करण्याकरता मी हायकोर्टाला विनंती करेल.
हायकोर्टात का टाकून परत सांगा.
Four eighty two quash F I R quash करणे म्हणजे एफ आय सगळं उघड्या मनानं जर दान करतो तर वीस लाखाच्या जमिनीची मला काय गरज आहे, काय गरज आहे? आमच्या चार भावांकडे जवळपास आमच्या वडिलांची जी जमीन आहे तिचे साडेतीनशे प्लॉट आहे. एका प्लॉटची किंमत कमीत कमी पाऊण लाख पाऊण कोटी आहे, एवढी आम आमच्याकडे आहे. दहा वीस लाखाची जमीन का आम्हाला ताबा करून काय करायचं आहे? पण विनाकारण समोरचे लोक ब्लॅकमेल करतात. त्यांचा त्या चौबेबाईचा आणि त्यांचा वाद आहे, त्या चौबेबाईच्या ताब्यात ती जमीन आहे, आपला त्याच्याशी काही संबंध नाही. पण आमदाराला गोल तर काहीतरी शाळा भरल किंवा याच्याशिवाय दुसरा काही धंदा नाही आहे. आणि म्हणून या तिन्ही गोष्टीचा खुलासा करणं मला आवश्यक होतं, म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलू मी या ठिकाणी बोलवलं. आमच्या कार्यकर्त्यांनी गावागावात लोक विचारत असतील की हे काय खरं आहे काय नाही, त्यांना पण कळायला पाहिजे की खरं काय काय नाही. म्हणून ह्या ठिकाणी मी त्यांना पण सगळ्यांना बोललो की तुमच्या साक्षीने हे सगळं व्हायला पाहिजे. आणि म्हणून काही पत्रकार आमचे नाराज झाले, त्यांची विनम्रपणे माफी मागतो. बाबा नाराज बिराज होत नका जाऊ, सगळं आपण सगळे चांगले राहूयात. या अनुषंगाने काय प्रश्न असल्यास आपण नक्की.
घोषणा केली होती बुलढाणा मलकापूर संभाजीनगर, काय झालं त्याचं आता?
हो, <clears throat> Jalna Khamgaon railway मार्गाला दोनशे चोवीस वर्ष झाले. किती?
दोनशे नाही सर, दोनशे दोनशे नाही
एकशे चौदा.
ऐका, तो प्रस्ताव अठराव्या शतकामध्ये आलेला आहे, तुम्हाला पूर्ण माहिती नाही आहे. आज दोनशे तेवीस वर्षापूर्वीची इंग्रजांच्या सर्वेचा रिपोर्ट आहे अठराव्या शतकातला, जालना खामगाव रेल्वेचा.
कुठला कुठला रिपोर्ट? रिपोर्ट कुठला याचा होता?
जे लाईन त्यांना टाकायचे होते त्यात ते प्रस्तावित होता तो रिपोर्ट, ते सगळे डिटेल्स माझ्याकडे आहे. <coughs> काही पागल आहे का रे तुम्ही?
शांत बसा ना.
थांब जरा.
त्याला व्हायला किती आता परवा परवा काल घोषणा झाली की आम्ही आमचा वाटा टाकणार. आता तुम्ही मला दोन महिन्यातच म्हणता की काय झालं,
नाही नाही, आपण सर्वे करण्याची घोषणा केली की सर्वे लवकर होणार.
नकाशा झाला फायनल, सर्वे पण होणार आणि याला जेवढा वेळ लागला त्याच्या एका टक्क्यात दोन टक्क्यात तो विषय लवकर होईल.
भाऊ जालिंदर बुधवतनं एक भाऊ
भाऊ, पण खासदार साहेब म्हटलं की मला या संदर्भात माहित नाही काही.
आता कसं आहे, मी वेगळ्या लिंगनं काम करतो, खासदार साहेब त्यांची कामाची पद्धत वेगळी आहे, माझी वेगळी आहे, आपापल्या सोर्सनुसार काम करतो आम्ही.
भाऊ जालिंदर
पण मी त्यांच्या कानावर ते सगळं टाकलेलं आहे.
भाऊ जालिंदर बुधवतनं एक स्टेटमेंट केलं तिथे की बुलढाणा विधानसभामध्ये दगडाला बी शेंदूर लावला तो आमदार बनते.
खासदार साहेबांनी तुमचा समन्वय
मग तुम्हाला त्यांनी दगड म्हटलं
नाही, त्यांना दगड व्हायचं असेल, त्यांना आमदार व्हायचं असेल, त्यांना लाग लागेल शेंदूर त्यांना आता उबाठाचा.
की मग आता जर की त्यांनी असं असं म्हटलंय तर तुम्ही तिच्यावर मुद्दे खोडून का नाही काढले ते मुद्दे त्यांचे?
आता मी मला असं वाटतं की मी माझ्या व लेवलच्या वरच्या विषयावर उत्तर द्यायला पाहिजे. आता कुठेही कोणाबद्दलही प्रतिक्रिया देत बसलं तर कसं होणार आहे?
जिल्हा प्रमुख आहे ना शिवसेनेचा.
असू द्या ना, पण माझ्या कामाच्या बरोबरीत कुठं आहेत ते, कुठं आहेत ते? उत्तर आमचा जिल्हा प्रमुख देईन. कुठं आहे? नाही आला, झोपेला घरी. <laughs>
दादा
हा,
या झालेल्या घटनेमुळे
त्या शिवजयंतीच्या ना या घटनेमुळे युपी बिहारने युपी बिहारची प्रवृत्ती Maharashtra त ठेचून काढणार आहे आम्ही, हा संदेश द्यायला आहे.
शिवजयंतीच्या घटनेमुळे
हां,
हो, असं वाटत नाही का हे गांजा गंजेटी हे जे लोक आहेत यांच्यासोबत हे वरली मटकेवाले यांचे बी धंदे बंद केले पाहिजे?
ते पहा, अवैध जे आहे ते सगळंच बंद करायला पाहिजे. या हा, अरे एवढ्या अधिवेशनात प्रश्न मांडला, आता काय टीमचं काढताय तुम्ही?
त्यासाठी आपली टीम काम करणार आहे भाऊ, त्यासाठी आपली टीम
त्याच्यापेक्षा काय मोठं सभागृह आहे?
जेव्हा जेव्हा हे वरली मटके सुरू झाले भाऊ, ते असे प्रकार वाढलेले आहेत. जर की हेच जर कधी बंद झाले तर हे सर्व प्रकार थांबू शकतात.
आपण पुढाकार घेणार आहे का वरली मटके बंद करायला?
मी घेतला पुढाकार, माझं असेंब्लीतलं भाषण वा का ऐका परवाचं, तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवू का, व्हिडिओ रेकॉर्डिंग?
नाही, स्थानिक पातळीवर
हां,
भाऊ, आपण आपण जसं म्हटलं
दखल
आपण जसं
सोबत बैठक घेणार आहेत का?
घेऊन बी काही होत नाही.
आपण जसं म्हटलं आम्ही आम्ही
भाऊ, एस पी सोबत बैठक घेणार आहे का?
मी शंभर टक्के या संदर्भात एस पी समोर बैठक घेऊन या संदर्भात कारवाई करायला सांगितलं.
तुम्ही जसं शिवजयंतीत मारलं ना दोघं तिघांना समजा, मग तसं तुम्ही गांजावाल्यांना पण जाऊन मारता का समजा, तर तसं पोलीस करत नाही समजा
हा,
वरली.
गांजा पिऊन जर पुन्हा जयंतीत घुसले तर मग मारीन.
फक्त जयंतीतच मग आता हे तर मग कल्चर बदलून राहिलं ना आपलं.
हा,
गांजा विकणाऱ्यालाच मारणार आहे का?
हे बघा, तुम्ही तुलना तुलना करू नका मोरेजी. शिवजयंतीमध्ये त्या दिवशी जो क्राऊड होता हा Maharashtra त सगळ्यात मोठा होता. ते पाहिलं असेल पंधरा हजार नुसत्या महिला मुली होत्या. आणि अशा वेळेला जर त्या ठिकाणी घुसून कोणी जर दंगा करत असेल आणि त्यात आम्ही शिक्षा असेल तर मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं, मला ते अभिमानास्पद आहे, लज्जास्पद नाही. आणि युपी बिहारची तुलना Maharashtra ची करू नका. कोण जे करत असेल त्यांना सांगा.
भाऊ, एक आरोप असा होतो की जे अवैध धंदे.
गरजेचं आहे, कारण की ते मंडळाच्या ठिकाणी एकच आहे, त्याचा जो एरियल डिस्टन्स आहे तो पंचवीस किलोमीटरचा आहे, त्याच्या बाहेर ते पकडत नाही.
ते जे तुम्ही म्हणताय पर्जन्य मापक यंत्र, कुठं बसलं आहे? व एक्झाम्पल देऊळघाटला, रेंज कुठे आहे? तारापूरला, बरोबर आहे. आपल्या ढाण नाक्याला पाणी पडतं तर माझं कार्यालय सुखं राहतं, मग तिकडची नोंद कशी होणार आहे? त्याच्यामुळे मी अधिवेशनामध्ये दहा हजार पर्जन्यमापक यंत्र वाढवून घेण्याची मागणी केली होती आणि पर्जन्यमापक यंत्रावर अवलंबून न राहता ऑन स्पॉट आपण त्या ठिकाणी पंचनामे करून आपण ती मदत मिळवलेली आहे. आता ते दहा हजार पर्जन्यमापक यंत्र बसायला सुरू झाली, पण तरीसुद्धा या वातावरणामध्ये असं आहे की पाऊस कुठं पडतो कुठं नाही पडत, पर्जन्यमापक यंत्राच्या तर दहा किलोमीटर बाहेर पडलं तर ते नोंदच होत नाही. तेव्हा त्या त्या त्रुटी का काढायला आपण सांगितलेलं आहे.
त्याने सहभाग दिला शंभर टक्के पन्नास टक्के वाटा देण्यासाठी, मग खामगाव जालनासाठी देईल असा शब्दप्रयोग का केला प्रकार?
सहभाग सहभाग फक्त दिलं सहभाग
सहभाग
कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन या वर्षी त्याला पैसे दिले जातील असा शब्दप्रयोग आहे. आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग काढून दोन्ही अर्थमंत्र्याचं पण काढा आणि मुख्यमंत्र्याचं पण काढा. मी म्हणून सांगतो ना, मुख्यमंत्र्याचं पण काढा.
फक्त देईल, पण जालना जळगावसाठी पन्नास टक्के सहभाग दिला. जालना जळगावसाठी पन्नास टक्के मान्यता सहभाग दिला.
दिला जाईल आणि दिला याच्यात काय फरक पडतं? होणारच आहे
धनगर आणि धनगड हे दोन शब्द याच्यामुळे
का? तो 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 खूप इफेक्टिव्ह विषय आहे.
आपण तसंच आहेत ना.
भाऊ, ते कसं डुप्लिकेट आणि ओरिजिनल तसा फरक येतो. हा, होत नाही ते.
नाही, शंभर टक्के होईल. त्यांच्याकडे जो अहवाल आला तो प्लास्टिकचा निघाला.
नाही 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 आपले कार्यकर्ते ते आहेत ना,
अहवाल आलाच कुठे सध्या भाऊ?
हा,
भाऊ अहवाल आलाच नाही ना.
डुप्लिकेट आला.
माझ्या माहितीप्रमाणे जी मला मला जी माहिती मिळाली ते त्यांचा अहवालामध्ये तो प्लास्टिकचा
साठ दिवस लागेल त्याला भाऊ, साठ दिवस लागेल त्याला अहवाल यायला, साठ दिवस लागेल.
भाऊ, तुम्ही उद्या एकीकडे
प्रथमदर्शनी जो अहवाल आला तो तसाच आहे.
नाही, प्रथम दर्शनी सवालच नाही ना, ते तर देहरादून मधून येणार आहे ना.
येईल ना मग.
तुम्ही स्वतः सांगितलं.
पण आता हे सगळे अधिकारी तज्ज्ञ असतात, त्यांना हातात घेतल्यावर समजतं ना बरोबर काय काय नाही.
तर मग तुम्ही खोटं बोलले होते का?
हा, आता काय चमत्कार व्हायला काय लागतं?
एका दिवसात कसं मॅनेज झालं?
तर तुम्ही भाऊ तुम्ही तोच धरला का बदलवला?
असे गणिमी कामे होत असतात.
भाऊ, तुम्ही म्हटले वाघाचा आहे, पण प्लास्टिक आहे कसं काय निघाल?
हा,
तुम्ही म्हटले वाघाचा आहे.
तुम्ही शिकार केली होती का नाही केली होती?
आता त्यांनी वाघाचा म्हणून जप्त केला, पुढे झालं, पुढे काय झालं मला काय माहीत.
म्हणजे अजून तपासात आहे ना तिकडे प्रकरण?
ते तपास त्यांच्याकडेच आहे.
किती जात आहे आपल्याकडे सर?
डझनभर आहे, तुला देऊ का?
एक एका भागात एक.
तालुका हा केंद्र सरकारने दुष्काळामध्ये जाहीर केल्यामुळे बुलढाणा तालुक्यातील एकोणचाळीस हजार सातशे सत्तर शेतकऱ्यांना दुष्काळाची जवळपास छत्तीस कोटी रुपयाची मदत ही त्यांच्या अकाउंटला म्हणजे या ठिकाणी जमा शासनानं पाठवली. तीस करोड रुपये जमा झाले आणि सहा कोटी रुपयाची के वाय सी बाकी असल्यामुळे त्या ठिकाणी त्याचं काम सुरू आहे. मागच्या वर्षी मोताळा तालुक्यातली नोव्हेंबर डिसेंबरची एकवीस हजार कोटी रुपये एकवीस हजार सहाशे एकोणचाळीस शेतकऱ्यांची जवळपास चौदा कोटी रुपयाची रक्कम ही देखील त्या ठिकाणी जमा झाली. शेतकऱ्यांमध्ये गैरसमज असा आहे की ही जी रक्कम मिळते ही दुष्काळाची आहे का म्हणून, पण ही मोताळा तालुक्याला मिळणारी ही जी रक्कम आहे ही अतिवृष्टीची आहे. बुलढाणा तालुक्याला मिळणारी रक्कम ही अतिवृष्टीची आहे आणि केंद्र सरकारच्या दुष्काळाची आहे. पण उर्वरित तालुके जे मोताळा वगैरे आणि इतर राहिलेत तर ती दुष्काळाची मदत शासनाकडून अद्या अद्यापर्यंत या ठिकाणी यायची आहे. आणि ह्या व्यतिरिक्त मी गेल्या विधानसभेत परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी सातत्यानं करत होतो आणि मला सुदैवाने या अधिवेशनामध्ये मला यश आलं. मी पहिल्याच दिवशीच्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये धनगर समाजाचं आरक्षण आणि परशुराम महामंडळाची मागणी त्या ठिकाणी केली होती. त्यासोबत अनेक मागण्या केल्या होत्या, पण परशुराम महामंडळाची मागणी देखील मुख्यमंत्र्यांनी कालच्या भाषणात घोषणा केली. अंशतः <coughs> ते मांड महा आर्थिक भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापनेची घोषणा त्यांनी केली. आणि अतुल सावेंनी आपल्या नियम सत्तेचाळीसच्या नियमामध्ये धनगर समाजाबाबतीमध्ये एक मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर समिती गठीत करून त्या समाजाला देखील या आरक्षणाच्या बाबतीमध्ये कशी मदत करता येईल त्याच्याकरता एक समिती स्थापन केली. आणि ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या झाल्यात. तीन विषय याच्यामध्ये आणखी असे आहेत की एक कशाचा
करायचा आणि या प्रकरण मकराच्या प्रकरण प्रकरणात राजूरच्या प्रकरणात अठरा अठरा तारखेला निकाल झाला होता, त्यावरती आदेश दिले होते आणि मग इथे अठ्ठावीस तारखेला
कायचा निकाल झाला? हा निकाल नाही आहे निलेश, हा निकाल नाही आहे, निकाल नाही आहे किंवा हा आदेश पण नाही आहे. हे एकशे छप्पन तीनची कारवाई आहे. एखाद्या प्रकरणात जर समजा पोलिसांनी कारवाई केली नसेल तर तुम्ही एकशे छप्पन तीनमध्ये जाऊ शकता. आणि एकशे छप्पन तीन एक कलम असे की त्या कलमामध्ये तुम्ही प्रधानमंत्री पण गुन्हा दाखल करू शकता. माझ्यावर झाला हा काही मोठा विषय नाही आहे, प्रधानमंत्री पण करू शकता तुम्ही, कारण ते एकतर्फी कारवाई असते, त्याच्यामध्ये समोरच्याची बाजू ऐकून घेतली जात नसते.
आरोप होत
आता मला आमदार होऊन चार वर्ष झाले, हे धंदे सत्तर वर्ष पण चालू आहे, मग कोणाकोणाचा राजाश्रय त्याला हो सांगा ना तुम्ही, सत्तर वर्षात धंदे कधी बंद केले झाले आणि कोणा केले?
खुलेआम सुरू आहे.
आपण मागणी केली आठ दिवस म्हणतात पुन्हा चोरून चालू होतात. मागच्या आमदारांनी पाच वर्ष चिठ्ठ्या पकडल्या, झाले का पण?
भाऊ, शासकीय गाल्यामध्ये सुरू आहे धंदे, अवैध धंदे.
हा,
नगरपालिकेचे शासकीय गाल्यामध्ये अवैध धंदे सुरू आहेत. जिल्हा परिषद
तुम्ही नगरपालिकेला का नाही सांगितलं बंद करायला? शेवटी माझ्यासारखी जबाबदारी तुमची बी, तुम्ही चौथा आधारस्तंभ आहे, तुमचं काम आहे छापायचं आहे.
तर कारवाई, शासन कारवाई करत नाही ना भाऊ.
शासन कसं नाही, नगरपालिका म्हणून जप्त करा म्हणून तुम्ही.
आम्ही तर उपोषण, आम्ही तर आंदोलन करत होतो. आम्ही तर आंदोलन केलं होतं.
सीमा आहे, आमच्याकडे ग्रामपंचायतची परमिशन आहे, आमच्याकडे तहसीलदाराची परमिशन आहे, आम्ही सगळ्या परमिशन घेऊन केलेलं आहे. आणि त्यापेक्षा आमच्याकडे मोजणी सीट आहे, आम्ही मोजणीप्रमाणे काम केलेलं आहे. आमच्या फार्म हाऊसच्या पलीकडे ज्या ठिकाणी त्या चौबेबाईंनी आपण जाऊ शकता तिथे पपई लावलेली आहे तीस गुंठ्यामध्ये, ती जमीन त्यांची आहे. फक्त त्यांनी माझ्याकडं पाणी घेतलेलं आहे माणुसकी म्हणून.
लकडे काका म्हणतात.
एका घंट्यात त्याला कुलूप लावून टाकू.
भाऊ, ते वाघाचं दाताचं जे स्टेटमेंट केलं होतं.
ते गमतीने तुम्ही केलं का असं मान्य करा?
गमतीने केलं.
गमतीने ते तुम्ही ते स्टेटमेंट केलं होतं असं मान्य करा.
अरे ती माझी वेशभूषा होती, शाहू महाराजांची वेशभूषा होती. वेशभूषेमध्ये केलेलं वक्तव्य गांभीर्याने घ्यायचं नसतं, ते तात्पुरतं असतं.
असं काळे साहेब म्हणतात.